म्हाळुंगे पडवळ येथील बैलपोळा यात्रा उत्सवाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख सुरेखाताई निघोट यांनी भेट देऊन ग्रामस्थांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं गणेशोत्सव, नवरात्र उत्सव करंडक स्पर्धेमध्ये येथील यशस्वी ठरलेल्या विघ्नहर्ता प्रतिष्ठान म्हाळुंगेला भव्य करंडक आणि सन्मानपत्र आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आली आहे. यावेळी सरपंच सुजाता चासकर तसेच प्रसिद्ध बैलगाडा मालक नितीन पडवळ, अक्षय सोलाट, प्रदीप डोके, डॉक्टर दत्ता चासकर, डॉक्टर विठ्ठल चासकर, यादव चासकर, राहुल पडवळ, पत्रकार दत्ता नेटके तसेच संदीप चासकर, प्रतीक आवटे, अक्षय डोके, अभिजित सैन, पोलीस मित्र माऊली राऊत, सुदाम पडवळ, महादू पडवळ, विवेक पडवळ, संदीप गुंडाळ, गुरुनाथ घायाळ, गणेश चासकर तसेच लंकेश पडवळ, हेमंत पडवळ, रवींद्र निघोट यांनी उत्तम व्यवस्था पाहिली आहे. कुस्त्यांच्या आखाड्यामध्ये नामवंत महिला पहिलवानांनी डाव प्रतिडाव करत प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. या ठिकाणी तानाजी बारवे यांच्यासह अनेक जुन्या पहिलवानांनी भेट दिली. चांडोली बुद्रुकचे शाहीर भरत थोरात तसेच संतोष गोंधळी, बाळासाहेब थोरात यांनी लावणी भेदिकचे उत्तम सादरीकरण करून भाविकांची मने जिंकली आहेत.
जगप्रसिद्ध असणारा आपल्या पुणे जिल्ह्यातील एकमेव म्हाळुंगे पडवळ गावचा हा बैलपोळा, श्रावणी बैलपोळा म्हटलं की म्हाळुंगे पडवळचं नाव प्रथम सर्वात मोठा पोळा म्हणून पाहिला जातो. आता म्हाळुंगे पडवळ गावाची ओळख म्हणजे माझे मिस्टर असतील अनिल सर, त्यांचं हे मामाचं गाव आजोळ आणि 28 वर्ष झाले मी हा म्हाळुंगचा पोळा दरवर्षी अनुभवते. इतक्या मोठ्या प्रमाणात कोणी संपूर्ण पुणे जिल्ह्यात कुठेही पोळा हा पाहायला मिळत नाही. आणि अगदी पहिल्या दिवशी बैलांची मिरवणूक, अगदी डीजेच्या तालात संपूर्ण ग्रामस्थ, सर्व मुंबईकर, पुणेकर, अगदी बाहेर गावी असणारे सर्व मान्यवर उपस्थित असतात. आणि आजचा हा कलगीतुऱ्यांचा कार्यक्रम आणि विशेष आकर्षण म्हणजे म्हाळुंगे गावचा कुस्त्यांचा आखाडा आणि तो आखाडाही आता बहुतेक चालू आहे. आणि 4 दिवस भरणारा हा पोळा संपूर्ण तालुक्यात हा एक मानाचा तुरा आहे आपल्या आंबेगाव तालुक्याचा. त्यामुळे समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे पडवळ आणि समस्त मुंबईकर, पुणेकर आणि संपूर्ण पोळ्या नियोजनाचे कमिटीचे सदस्य यांना सर्वांना शुभेच्छा देते. आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने ह्या पोळ्याला शुभेच्छा देऊन हा पोळा असाच दिवसेंदिवस शतकोत्तर असाच चालत राहो अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.